Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 17 जुलै आणि 2024 आणि आपण जे आल्याचे जे बाजारभाव आहे त्याच्याबद्दल आपण आज बऱ्याचशा दिवसापासून व्हिडिओ बनवलेला नव्हता. काल आपण एका व्यापारी ज्या व्यापाऱ्याला आपण आले देतो तो व्यापारी ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांच्या जे ट्रान्सपोर्टेशनच्या गाड्या असतात ते त्यांच्या चालतात. तर काल त्यांच्यासह सविस्तर एक बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं जी मार्केटमध्ये जी आवक आहे ती वेगवेगळ्या राज्यातून सध्या चालू झालेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र एका आले उत्पादकासाठी आले उत्पादनासाठी महाराष्ट्र जिल्हा, आपलं महाराष्ट्र जे राज्य आहे त्यामध्ये 2 ते 3 जिल्हे हे जास्त प्रमाणात आले उत्पादन करतात. सातारा असेल, सांगली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल. आणि त्याचबरोबर जर बघितलं आपलं जे महाराष्ट्र राज्यातली बी आवक ही सध्या बाजारपेठेमध्ये चांगल्या प्रकारे नव्या व म्हणजे नवीन तर नाही पण जुन्या आल्याची आवक ही आपल्याकडे जास्त चालू आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी आहे छत्तीसगडवरून जास्त आवक ही नवीन मालाची चालू झालेली आहे. त्यानंतर बँगलोर मार्केटसुद्धा चालू झालेलं आहे आणि बँगलोर मार्केटची ही आवक बऱ्यापैकी ही सध्या चालू आहे. आणि त्यानंतर ओडिसाही बऱ्यापैकी चालू आहे आणि शिलाँगचंही मार्केटमध्ये आले चालू आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापारी जे आहे त्यांचा व्यापाऱ्यांचा जे आले आहे ते आले खंडवा उत्तर प्रदेश, त्यानंतर तुमचं आहे बँगलोर मार्केट आणि त्यानंतर त्यांचं एक आहे अहमदाबाद. या 3 मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आले हे आमच्या भागातून जात असतं, म्हणजे आमच्या व्यापाऱ्यांची ती लाईन त्या भागातली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे काय झालं, त्यांचं म्हणणं थोडी बाजारपेठेमध्ये थोडे एक एक दोन दोन गाड्या ज्या नवीन मालाच्या येतात त्यामुळं जे चांगला जो जुना माल आहे की त्या जुन्या मालाचे दर हे थोडे कमी होत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे जे जागेवरचे चालू असलेले जे बाजारभाव आहे आमच्या येथील, तर ते बाजारभाव अशा पद्धतीचे आहे की 7,500 रुपयापासून जुना माल हा स्टार्ट झालेला आहे, तर एक 8,000 ते 8,500पर्यंत जुन्या मालाचे दर हे चालू आहे. आणि त्याचबरोबर जो नवीन माल आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील मी आमच्या तालुक्यातील सांगतोय, तर नवीन माल जो आहे ते 1,000 रुपयापासून तर 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत ही नवीन आल्याचे दर सध्या चालू आहे. शेतकरी मित्रांनो, थोडीशी बाजारपेठेमध्ये आवक वाढल्यामुळे काय झालेलं आहे की बाजारामध्ये थोडीशी म्हणजे थोडेसे 1,500 1,500 रुपयांना 9,000 रुपये पहिले चालू होते रेट, तर एक 1,000 1,500 रुपयांना रेट हे थोडे कमी झालेले आणि काही ठिकाणी सौदे थोडे 87 88 ते 89पर्यंतही सुद्धा घेतले जात आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण थोडंसं म्हणजे विचारपूस करून किंवा आणि जर का व्यापाऱ्याच्या टचमध्ये राहून सौदे करा. पुन्हा एक सांगायचं झालं तर व्यापाऱ्यांनी असे सांगितलं की एक 8 ते 15 दिवसामध्ये दोन्हीही माल एकाच भावात घेतले जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.